आज या ठिकाणी गुरुवार आहे. गुरुपीर बाबा मंदिर या ठिकाणी आता 2 तारखेपासून, 30 तारखेपासून उरूस भरणार आहे. तर या उरुसाची मर्यादा कमी केलेली आहे. 10 तारखेला उरूस संपणार आहे. तर यावेळेस उरूस जास्त दिवस वाढवण्यात यावं, कारण 15 तारखेपर्यंत उरूस ठेवण्यात यावं. कारण जे लोकांना बाहेरगावच्या लांबून लांबून, महाराष्ट्रातून नाही, अख्ख्या देशातून लोक या ठिकाणी उरुसाच्या निमित्ताने दर्शनाला येत आहेत भाविक भक्त. पण प्रशासनाला आवाहन करायचं आहे की जे दुकानं लोक लावत आहेत किंवा व्यवसायासाठी येत आहेत, ते 8-10 दिवसामध्ये व्यवसाय कमीच चालतो, त्यांच्यासाठी किराया हे ते निघलं पाहिजे. त्या दृष्टिकोनाने 15 तारखेपर्यंत उरूस ठेवण्यात यावं. या ठिकाणी सर्व विविध क्षेत्रातील भाविक भक्तांच्या वतीने या ठिकाणी आवाहन करण्यात येत आहे की टाईम सकाळी रात्री 10 वाजेपर्यंतच ठेवला तर चालतं, नंतर बंद करण्यात यावं, हे सर्वांना आम्ही आवाहन करत आहोत. पण 15 तारखेपर्यंत उरूस जास्त दिवस ठेवण्यात यावं असं या ठिकाणी आपण आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.